सन 2006 ते 2013 कालावधीमधील सरळ खरेदीधारकांना 2013 पासूनच्या पुनर्वसन कायद्यानुसार वाढीव मोबदला मिळावा, प्रकल्पग्रस्तांचे 5%चे समांतर आरक्षण 15% करण्यात यावे, तसेच कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय निमशासकीय सेवेमध्ये सामावून घेण्यात यावे, ते शक्य नसेल तर त्यास 20 लक्ष रुपये सानुग्रह अनुदान देण्यात यावे. या मागणीकरिता 15 मे रोजी सकाळी 11 वाजता आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत धरणे आंदोलनास माजी आमदार श्रीकांत देशपांडे यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून या आंदोलनास सुरुवात करण्यात आली. यावेळी बळीराजा प्रकल्पग्रस्त कृती संघर्ष समिती विदर्भ प्रदेशचे अध्यक्ष मनोज तायडे, कार्याध्यक्ष माणिक गंगावणे, समिती पदाधिकारी शिवदास ताठे, मनीषा चक्रनारायण यांनी पूजन करून आंदोलनास प्रारंभ केला. यावेळी मान्यवरांनी प्रकल्पग्रस्त शेतकरी यांच्यावर झालेल्या अन्यायाच्या संदर्भात शासनाने त्यांना न्याय द्यावा असे मत व्यक्त केले. राधेश्याम सिरसाट, संतोष भिसडे, महादेव निंबोकार, भुजंग भिसडे, अर्जुन धाडवे, दीपक गोधे, संतोष चक्रनारायण, राजेंद्र लहाने, वामन मारुटकर, जयाजी भेंडेकर, अशोक मगर, विठ्ठल सरदार, सुखदेव घुगे, रवी पाटील, गया मारुटकर, वनिता गंगावणे, गोकर्णा भेंडेकर, कौसल्या राठोड, तुळसा राठोड, पार्वती इंगळेसह वाशिम, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, अमरावती या विदर्भातील सर्व जिल्ह्यातील प्रकल्पग्रस्त शेतकरी महिलांसह उपस्थित होते. या मागणी संदर्भात विदर्भातील शेतकरी अनेक वर्षांपासून आंदोलने करताना दिसत आहेत. मागील वर्षी दिनांक 4 मार्च ते 10 एप्रिल असे 38 दिवसाचे प्राणांतिक उपोषण अमरावती येथे विदर्भातील शेतकरी यांनी केलं होतं. यावेळी शासनाने समिती पदाधिकारी समवेत 3 बैठका घेतल्या होत्या. खासदार शरद पवार यांनी बळीराजा प्रकल्पग्रस्त समिती यांच्या शिष्टमंडळासमवेत अमरावती येथे बैठक घेऊन प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नाकडे लक्ष दिले होते. तात्कालीन सरकार जाऊन नवीन सरकार आलं. या काळामध्ये विदर्भातील प्रकल्पग्रस्त शेतकरी यांनी संपूर्ण विदर्भात मोर्चा काढून वेळोवेळी निवेदने देऊन शासनास विनंती केली. विदर्भातील बळीराजाकडे शासनाचे दुर्लक्ष होत आहे, म्हणून आझाद मैदान मुंबई येथे 15 मे पासून विदर्भातील प्रकल्पग्रस्त शेतकरी बेमुदत धरणे आंदोलन करीत आहेत. संपूर्ण विदर्भातील जिल्ह्यातील प्रकल्पग्रस्तांचे नियोजन या आंदोलनामध्ये असून पहिल्या दिवशी 150 ते 200 प्रकल्पग्रस्त शेतकरी आझाद मैदान मुंबई येथे उपस्थित होते. ही पहिली चमू 15 मे ते 19 मे असे 5 दिवसपर्यंत राहणार असून 19 तारखेला दुसरी चमू मुंबईकरिता निघणार आहे. याप्रमाणे प्रत्येक चमू 5 दिवस आझाद मैदान मुंबई येथे बेमुदत धरणे आंदोलनाकरिता उपस्थित राहणार आहेत. Vidarbha news bureau, Mumbai.